चायनीज रेसिपी बनवणार आहे, म्हणजे स्ट्रीट स्टाईल चाउमीन बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले इथे मी व्हेजीज कट करून घेतले आहे. व्हेजीजमध्ये इथे मी घेतलेली आहे अर्धा कप कोबी बारीक चिरून घेतला आहे, पाव कप शिमला मिरची, पाव कप बारीक चिरलेला कांद्याची पात आणि इथे हे बारीक चिरलेले गाजर आहे पाव कप आणि इथे हे कांद्याच्या पातीचे कांदे मी कट करून घेतलेले आहे, चांगलेसे बारीक लांब असे हे याचे काप केलेले आहेत. तर आता आपण चाउमीन कसं बनवायचं ते बघूयात. इथे मी पॅनमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. पाणी चांगलंसं उकळू लागलं की यामध्ये आपण मीठ घालूयात. चार ते पाच कप पाणी इथे हे पॅनमध्ये उकळण्यासाठी ठेवले आहे. चमचाभर इथे मी मीठ घातले आहे. पाणी चांगलंसं उकळू लागलं की यामध्ये आपण नूडल्स घालूयात. इथे मी शंभर ग्रॅम नूडल्स घेतलेले आहेत. उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला ही नूडल्स घालायचे आहेत, म्हणजे चांगले असे मोकळे हे नूडल्स होतात. आपल्याला हे नूडल्स फक्त पाच मिनिटेच उकळत्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. जास्त वेळ ही उकळायचं नाही, नाहीतर हे ओव्हरकुक होतात. इथे मी हक्का नूडल्स वापरले आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे नूडल्स तुम्ही वापरू शकता. तर इथे हे नूडल्स चांगलेसे उकळून घेतले आहे पाच मिनिटे. तर नूडल्स जास्त असे शिजलेलेही नाही, थोडंसं अर्ध कच्चं आहे. नूडल्स हे बोटांमध्ये दबायला नको, दबून तुटायला नको, अशा प्रकारे हे नूडल्स ओढल्यावरच तुटायला पाहिजे. इतपत मी इथे हे नूडल्स उकळून घेतले आहे, शिजवून घेतलेले आहे. तर आता हे नूडल्स एका स्ट्रेनरमध्ये काढून घेऊयात आणि यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकूयात. तर इथे हे नूडल्स एका चाळणीमध्ये काढून यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. छान असं हे नूडल्स मोकळे झालेले आहेत. तर आता हे नूडल्स आपण पूर्णपणे थंड होऊ देऊयात. नूडल्स थंड होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. इथे मी पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतले आहे. यामध्ये एक टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण घेऊयात आणि बारीक चिरलेला आलं, आपल्याला याचे तुकडेच वापरायचे आहे, चायनीज असल्यामुळे आपल्याला तुकडेच वापरायचे आहेत, पेस्ट वापरायचं नाही. तर आता यामध्ये पातीचं कांदा जे मी कट करून ठेवले होते ते घातले आहे आणि तीन ते चार बारीक चिरलेली हिरवी मिरची. आणि आता हे थोड्या वेळ आपण चांगलं असं परतून घेऊयात. तर इथे हे लसूण, आलं आणि कांदा चांगलं असं परतून घेतले आहे तेलावरती. तर आता यामध्ये आपण जे व्हेजेस कट करून घेतलेले आहेत ते घालूयात. कोबी, शिमला मिरची, गाजर आणि कांद्याची पात. आणि हे आता आपण या तेलावरती थोड्या वेळ चांगलंसं परतून घेऊयात. यामध्येच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा मिरी पावडर. आणि हे थोड्या वेळ चांगलंसं व्यवस्थितरित्या मिक्स करून आपण हे परतून घेऊयात. तर इथे हे व्हेजीस दोन मिनिटे तेलावरती चांगलंसं परतून घेतले आहे. तर आता यामध्ये दोन टेबलस्पून सोया सॉस घालूयात, एक टेबलस्पून रेड चिली सॉस, एक टेबलस्पून ग्रीन चिली सॉस. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये व्हिनेगरही घालू शकता एक चमचाभर, एक टेबलस्पून टोमॅटो सॉस. आता हे सर्व व्यवस्थितरित्या मिक्स करूयात आणि मिनिटभर थोड्या वेळ आपण हे परतून घेऊयात. तर इथे मी हे थोड्या वेळ परतून घेतलेले आहे. तर आता यामध्ये आपण उकळलेले नूडल्स घालूयात आणि हे या मसाल्यांमध्ये हे नूडल्स व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. फक्त मिक्स करेपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ हे आता याला आपल्याला परतायची गरज नाही. तर इथे हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि आता आपण हे नूडल्स एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे अशा प्रकारे स्ट्रीट स्टाईल व्हेज चाउमीन तयार आहे.
आज मी तुम्हाला पोटॅटो मंचुरियनची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. आपण हे कट करून घेऊया. आधी बटाटे गोल स्लाइसमध्ये कट करून घेऊयात आणि नंतर त्या स्लाइसला कट करून चार भाग करून घेऊयात.
आता हे बटाट्याचे तुकडे एका भांड्यांमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालूया, चवीनुसार मीठ घालूया, पाव चमचा काळी मिरी पावडर, चार चमचा मैदा आणि चार चमचा कॉर्नफ्लॉवर घालूया. आता यामध्ये चार चमचे पाणी घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे हे बटाटे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊयात. बटाट्याचे तुकडे गरम तेलामध्ये एक एक करून सोडूयात. आता हे आपल्याला चार मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. इथे हे बटाटे तळून झालेले आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बटाट्याचे तुकडे थंड झाले की अजून परत एकदा गरम तेलामध्ये टाकून तळून घ्यायचं आहे. तर इथे हे बटाटे दोन वेळा तळून झालेले आहे. आता आपण Manchurian सॉस बनवून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल घेतले आहे, त्यामध्ये एक कट केलेला कांदा घालूया.
कांदा थोड्या वेळ फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय करून झाले की यामध्ये एक चमचा बारीक कट केलेलं लसूण घालूयात आणि एक चमचा बारीक कट केलेलं आलं, हेही थोड्या वेळ फ्राय करून घेऊयात. कांदा लसूण परतून झाले की यामध्ये एक चमचा सोया सॉस घालूया, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस आणि एक चमचा टोमॅटो सॉस. आता हे थोड्या वेळ परतून घेऊयात. इथे हे थोड्या वेळ परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण तळलेले बटाटे घालूया. आता हे सॉसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे पोटॅटो Manchurian तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.